सांगाल, नगरसेवकचं आता इलेक्शन चालू आहे, सध्या काय वातावरण?
वातावरण गंगापूर शहरात आता येत्या दोन हजार पंचवीसमध्ये दोन डिसेंबरला जे मतदान होते नगर परिषदेचं, त्या बाबतीत नागरिक खूप जागरूक आहेत, कारण ही निवडणूक गेल्या नऊ वर्षानंतर नगर परिषदची निवडणूक होती. पाच वर्ष प्रशासन नगर परिषदेचे कार्यकाळ चालू आणि चार नंतर हे प्रशासकीय राज्य या नगर परिषदेवर चालू झालं. नागरिकांच्या विविध समस्या नऊ वर्षात निर्माण झाल्या, त्यामुळे नागरिक खूप प्रमाणात या प्रशासनाला, या पाच वर्षात झालेल्या कामाला वैतागलेलेच आहे. विविध समस्या सोडवण्याचं ते उत्तर मागणार आहेत की या या समस्या का निर्माण झाल्या, आणि आम्हाला असा विश्वास आहे की आमची जनता आमच्यावर विश्वास ठेवील आणि ह्या सर्व समस्या आमच्या मार्फतच सोडवण्यासाठी आम्हाला मतदान करते.
सध्या काय अ, सध्या पाणी प्रश्न किंवा कोणते कोणते प्रश्न चर्चेत आहे?
सध्या ज्वलंत प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न गंगापूर शहराचा फार मोठा आज रोजी आहे की गंगापूर शहराला जे तीन चार दिवसाआड पाणी येत होतं ते आज महिन्याला पंधरा दिवसाला येते. त्यामुळे महिला भगिनींना खूप मोठा, आणि ते पण वेळ अवेळी सुटते, रात्री दोनला येतं, कधी तीनला येतं, कधी दुपारी चारला येतं, कधी सकाळी पाचला येतं. त्यामुळे नागरिक खूप प्रमाणात बेजार या पाण्यापासून झालेले आहेत आणि प्रत्येक गरिबात हातावरचं पोट असलेल्या नागरिकाला सुद्धा जारचं पाणी विकत घेऊन आपल्या कुटुंबासाठी जास्त पाण्यासाठी एक तास जास्तीची रोजंदारी करायची वेळ या प्रसंगी आलेली आहे.
मग आता तुम्ही नगराध्यक्ष झाल्यानंतर परत एकदा काय काय बदल होईल?
आम्ही या ठिकाणी जे नगर परिषद अध्यक्ष आमच्या ताब्यात आल्यानंतर, नगराध्यक्ष आमचा झाल्यानंतर आम्ही जी एकोणीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली होती, ती ज्या कॉन्ट्रॅक्टरने आणि या प्रशासनाने थांबवली होती, ती योजना परत रन करून गंगापूर शहराला शुद्ध आणि आणि चोवीस तास आम्ही दिवसाआड तर नाही पण दोन दिवसाआड पाणी देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
मला अभिमान वाटतो, तुमचं कोणतं काम आहे?
दोन हजार अकरापासून मी नगराध्यक्ष होतो. त्या काळात मी एकोणीस कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. अल्पसंख्याक समाजासाठी पासष्ट लाख सत्तर लाखाचा एक शादीखाना मी मंजूर करून उभा केला. आणि गंगापूर शहरातील ज्या स्वच्छतेचा प्रश्न असो किंवा लाईटाचा प्रश्न असो, हे सोडवण्याचा मी माझ्या म्हणून मनोमन प्रयत्न केला. वेळप्रसंगी आमच्या सर्व साथीदारांनी सुद्धा मदत करून ह्या हे प्रश्न सोडवण्यासाठी खिशातून सुद्धा पैसे खर्च केले.
तुमच्या कार्यकाळामध्ये कोणी राजकीय दबाव वगैरे?
कोणत्याही प्रकारचा राजकीय दबाव नव्हता.
तुमचं आता अ, आता समजा तुम्ही नगर नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर तुमचे कोणते कामं करणार आहात?
पहिलं गंगापूर शहराचा पाणी प्रश्न सोडवणार. गंगापूर शहरात जे पंधरा दिवसाआड पाणी येतं, महिना पाणी येतं, ते आम्ही दोन दिवसाआड देण्याचा प्रयत्न करणार. ते पण शुद्ध आणि फिल्टरद्वारे पाणी देण्याचा आमचा प्रयत्न नाही, हे शंभर टक्के आम्ही आश्वासन नागरिकांना देणार आणि ते पूर्ण करणार.